मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मनोर मस्तान नाका येथील उड्डाणपुलावरून बेस ऑइल या पेट्रोलियमजन्य रसायनाने भरलेला टँकर कोसळला. या अपघातात गंभीर जखमी असणाऱ्या वाहन चालकाचा मात्र उपचारादरम्यान मृत्यू झाला. सुदैवाने या अपघातात पेट्रोलियमजन्य पदार्थाला आग न लागल्याने मोठा अनर्थ देखील टळला. खरं म्हणजे तुलनात्मक कमी ज्वलनशील असा बेस ऑइलने भरलेला गुजरातच्या दिशेने जाणारा टँकर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावरील मनोर येथील उड्डाणपुलावरून कोसळण्याची घटना आज रविवारी संध्याकाळी 5 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात 28 वर्षीय आशिष कुमार यादव हा टँकरचा चालक गंभीर जखमी झाल्याने त्याला मनोर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. मस्तान नाका येथील या पुलाखाली मोठ्या प्रमाणात नेहमी वर्दळ असते आणि गाड्याही मोठ्या प्रमाणात उभ्या असतात. अशातच टँकर उड्डाणपुलावरून कोसळण्याच्या वेळेस खाली असलेल्या सर्व्हिस रोडवर सुदैवाने कोणतेही वाहन किंवा नागरिक नसल्यामुळे मोठी दुर्घटना टळली. मुंबईकडून गुजरातच्या दिशेने भरधाव वेगाने जाणाऱ्या टँकरमध्ये कमी प्रमाणात ज्वलनशील पदार्थ असल्याने अपघातानंतर मोठ्या प्रमाणात गळती होऊन रस्त्यावर पसरले होते. अपघातानंतर काही प्रमाणात आगही लागली होती, मात्र ती आग विझवण्यास स्थानिकांना यश लाभले. सावधगिरीचा उपाय म्हणून मनोर पोलिसांनी मस्तान नाका उड्डाणपुलाखाली असलेल्या सर्व्हिस रोडवर वाहतूक बंद करून पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आली होती.
ये पूरा ऑयल है.
सब ऑयल, डीजल, डीजल.
डीजल नहीं अभी तक, हाँ डीजल. अभी तक डीजल निकल रहा है.
हाँ, अभी निकल रहा है डीजल.
हाँ, देखो अभी तक डीजल निकल रहा है.
धार डीजल तक धार निकल रहा है. अरे
मस्तान नाका, नेशनल हाईवे 48.
अरे सर, मैंने.